मी बनवली आहे आज dingरीची भाजी. ही भाजी मुळ्याच्या शेंगांपासून बनते. या शेंगा आपल्याला जानेवारी ते फेब्रुवारी ह्या थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात मिळतात आणि याचे भावही अगदी कमी असतात. साधारण पंधरा ते वीस रुपये पाव आपल्याला या इझी मिळतात. आता मी इथे स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओ अगदी सहज शिकायला मिळतील आणि बघायलाही मिळतील. धुवून झाले आहे आणि सर्व शेंगा आता गाळणीवर काढून घेऊ. आता मी इथे या शेंगा कशा निवडते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. शेंगांचा जो मागचा भाग असतो तो आपल्याला तोडून घ्यायचा आहे. मागचा भाग आणि जो पुढचा शेंडा असतो तो पण तोडून घ्यायचा आहे. बघा, या शेंगा अगदी इझी तुटतात. शेंगा निवडायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटापट ह्या शेंगा निवडल्या जातात. फार कडक शेंग असेल तर ती आपल्याला घ्यायची नाही आहे. बघा, हा मागचा भाग काढून घ्यायचा आणि अशा शेंगा आपल्याला पटापट तोडायच्या आहेत. या शेंगा आपण नुसते जेवणासोबत जरी खाल्ल्या कच्च्या तरी खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, भाजी पण ट्राय करा आणि शेंगा जेवण करताना कच्च्या खाऊन बघा, खूप छान तोंडाला आपल्या चव येते. गवाराच्या शेंगा, वालाच्या शेंगा निवडायला फार कंटाळा येतो. ह्या शेंगा निवडायला अजिबात कंटाळा येत नाही. अगदी पटकन पाच मिनिटमध्येच आपल्या पाव किलो शेंगा निवडून होतात. गावाकडे तर ही भाजी खूपच करतात. बघा, आता ही शेंग फार कडक आहे. अशी शेंग जर कडक असली तर ती आपल्याला भाजीमध्ये टाकायची नाही आहे, तिला बाजूला काढून घ्यायची आहे. बघा, आपल्या शेंगा निवडून झालेले आहे आणि हे वेस्टेज आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. या भाजीला तेलसुद्धा कमी लागतं. तेल तापल्यावरती अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोड्याशा शेंगा टाकून घेणार आहे. तुम्ही जर डायरेक्ट मिरची घालणार असाल तर आधी मिरची घालून घ्या. आता हळद घातलेली आहे. माझ्याकडे तयार ठेचा आहे म्हणून मग मी डायरेक्ट ठेचा घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे ठेचा नसेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे आणि तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तेलात परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहेत. शेंगा आपल्याला पाच मिनिटापर्यंत तेलावर छान परतून घ्यायच्या आहेत. या ज्या शेंगा मी बाजूला काढल्या आहे ते जेवण करताना सोबत कच्च्या खाण्यासाठी मी साईडला ठेवून घेतलेले आहे. पाच मिनटं शेंगा छान परतून घ्यायच्या आहेत.
तुम्ही जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चला पटकन सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. बघा आता शेंगांचा कलर बदलत चाललेला आहे आणि आता आपली शेंग बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. या स्टेजला आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. बघा कसा कलर बदलला आहे शेंगांचा. आता थोडंसं अगदी अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि आता आपण छान या पाण्यामध्ये या शेंगा शिजवून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ मी थोडं कमीच घातलेलं आहे कारण ठेच्यामध्ये पण झाकण ठेवून पाणी आटेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. बघा पाच सात मिनटामध्येच आपल्या शेंगा छान शिजलेल्या आहेत, तेलही मस्त सुटलेलं आहे. आणि आता बघा मी तुम्हाला दाबून दाखवते, भाजी छान शिजलेली आहे. आता यामध्ये एक चार ते पाच चमचे जाडसर दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. दाण्याचा कूट टाकल्यामुळे या भाजीला अजूनच छान चव येते. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. वर्षातनं आपल्याला ही ठराविक काळातच खायला मिळते. आता वरून थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये मी भाजी काढून घेणार आहे. बघा चमचमीत अशी छान आपली dingरीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकॉन के दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.